फुल खचाखच गर्दी आहे. रुपया गेल्या पुढे. मजा मजा करत चाललोय आम्ही. गोळी गोळी काकडी आहे मस्त, रत्नागिरीची काकडी. हो, आम्ही आता उतरतोय सावंतवाडीला. पॉली बाय झोप काढ उचले. आता जाऊया इथून डायरेक्ट रुपयाच्या घरी, फ्रेश होऊया. पाठचा बॅकग्राऊंडला मस्त वाटेल ना नाव, सावंतवाडी रोड. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खास असणार आहे, कारण की बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला ट्रेनचा प्रवास बघायला मिळणार आहे. तर पनवेलवरून ट्रेन आहे सकाळी, आता सकाळची वेळ सहा वाजून पंचवीस मिनिटाची ट्रेन आहे, जनशताब्दी एक्सप्रेस. आपले मित्र आहेत ते सगळे जुने आपले मित्र कॉलेज आणि त्या टायमाचे. तर बऱ्याच दिवसानंतर ते व्हिडिओमध्ये पण दिसतील, असे आमचं बोलणं वगैरे असतं, परंतु व्हिडिओमध्ये शक्यतो करून तुम्हाला ते कधी दिसले नसतील. खूप धमाल मजा मस्ती करायचो. तर आज प्लान झाला आहे, त्याने मला सांगितलं येतोच काय, तर मी म्हटलं ठीक आहे जाऊया. तर चाललेलं आहे इकडे वरच्या आहे. सकाळी लवकर उठलो आहे आणि सगळी बॅग वगैरे रात्रीच भरली होती. तर तुम्हाला प्रवास बघायला मिळणार आपल्या कोकण रेल्वेचा बऱ्याच दिवसानंतर, मला वाटतं एक वर्षभरानंतर ना आपण मालवण नगरी त्यानंतर हा आताच करतोय. तर तुम्हाला बघूया कसा काय इंटरेस्टिंग असणार आहे हा व्हिडिओ. सकाळची वेळ, मला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक बॅग घेतली आणि माझी साईड बॅग आहे. Bye bye. चल फोन करता.
फोन करा.
सहा तेवीसचं टायमिंग आहे. आपली ट्रेन पाच मिनटं पाच मिनटं नाही सॉरी पंधरा मिनटं लेट झाले. आणि मगाशाला त्या प्लॅटफॉर्मला गर्दी नव्हती. ह्या टायमापासून म्हणजे सव्वा सहा सहा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत बऱ्याच ट्रेन निघतात. ट्रेन अनाऊन्स झालेली आहे. डी फाय आपला डब्बा आहे, इकडेच थांबूया. आणि पाठीमागे वंदे भारत ट्रेन पण येते. या सगळ्या ट्रेन पाठोपाठ असतात. या ट्रेनचा प्रवास तुम्हाला दाखवलेला आहे ऑलरेडी, जेव्हा मी गोव्याला गेलेलो फॅमिली सोबत. खूप भारी एकदम ट्रेन आहे. तिकडून गाडी पूर्ण फुल आली आहे.
प्रवाशांनो कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक एक दोन शून्य पाच एक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर आली आहे.
इंजिन इकडे. आणि फायनली ट्रेन आपली आहे पण.
प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आ चुकी है.
एक तिकीटचा जुगाड झालाय डी फाय डी फोर मध्ये ना.
हो, डी फोर.
फुल गर्दी आहे आणि खचाखच गर्दी. प्रवास चाललाय. इथून नेक्स्ट स्टॉप डायरेक्ट चिपळूण असणार आहे. माणगावला थांबत नाही गाडी. चिपळूण नंतर रत्नागिरी ना, नंतर कुडाळ, नंतर कणकवली, कणकवली नंतर कुडाळ, नंतर मग सावंतवाडी.
हो. नंतर मग सावंतवाडी.
पाच की सहा स्टॉप आहेत फक्त. फुल खचाखच गर्दी आहे. रुपया गेल्या पुढे. थंडी खतरनाक आहे. गारठा पडला पूर्ण, सगळ्यांचे विंडो बंद आहेत. इथून मस्त काका हवा घेताना. पावडरवाली कॉफी, ट्रेन मधली कॉफी.
जिरा गोली, अनारदाना, स्ट्रॉबेरी, चॉकलेट.
टी सी आले, तिकीट चेक केले सगळ्यांचे. या ट्रेनला असे भरपूर पॅसेंजर असतात ना, बिना तिकीट पावती पडायची, प्रवास करायचा. विंडो सीट मिळाले. वातावरण असं एकदम आबूट आहे एकदम, म्हणजे पाऊस पडायसारखं वातावरण झालं. ऊन नाही झालं पण, आणि वातावरणामध्ये थंड हवा एकदम गारगार आहे. गावाला एवढी पण थंडी नाही, ठीक आहे. म्हणजे सगळे घुसणार आता ट्रेनमध्ये. चिपळूण आलं की पूर्ण सगळा खाऊच खाऊ डबा होऊन जातो, जिकडे तिकडे खाऊ. या वडापाव खायला दोन गरमागरम वडापाव घेतलेत, गरम गरम वडापाव चिपळूण सोडतोय आम्ही. इकडे काहीतरी ट्रॅकचं काम चालू आहे.
सावर्डा हा स्टॉप नाही आहे, पण सिग्नल लागलाय. बाजूला ट्रेन क्रॉस होते आणि हे सगळे दुसऱ्या डब्यात आहेत, मी ह्या डब्यात आहे. आतापर्यंत प्रवास कसा आहे? मस्त ना?
एकदम मस्त.
तीन दिवस फुल एन्जॉय.
हो, फुल धमाल मचाएंगे.
आणि आणि हा हा मित्र आपला पक्कू, आपले खास जिगरी. आम्ही एक टायमाला खूप भेटायचो, म्हणजे बँड्रामध्ये
दर आठवड्याला, दर सॅटर्डे संडे वीकेंड.
दर आठवड्याला भेटायचो. आणि सगळे कॉलेज फ्रेंड वगैरे सगळे आहेत. आणि सिद्धार्थ कॉलेज, सिद्धार्थ कॉलेज नंतर मला पक्कू कामावरती भेटला मला वडाळ्यात. रुपया रुपयाची ओळख पक्कू नंतर झाली. हा पक्कू सोबत नंतर पक्कू आम्ही दहीहंडीला पण जायचो. रुपया प्रभातला जायच्या पूर्वी. आता कुठे असतो तो? कांदिवलीला ना? आता कांदिवलीला असतो तो. आणि हा खारला असतो. सगळे खार, बांद्रा आणि तिकडे सलील कुठे आहे?
सलील भाईंदर.
आणि बांद्रा वाडीतले भरपूर सारे मित्रमंडळी आहेत जे आज नाही आहेत, म्हणजे ट्रिपमध्ये नाही आहेत. नेक्स्ट टाइम जाऊ आपण.
नेक्स्ट टाइम पक्का.
आता पुढची ट्रिप कुठे काढायची आपली?
नेक्स्ट ट्रिप आपली असणार आहे जम्मू काश्मीर.
जम्मू काश्मीर. हा, ती कधी करायची पण ती?
पुढच्या महिन्यात.
सावर्डे सोडलंय, आता पुढे रत्नागिरी येणार आहे पुढे. पुन्हा एकदा सिग्नल लागला इकडे पुढे. सिग्नल काय अजून सुटला नाही. भरपूर जण मध्ये मध्ये उतरत आहेत खाली, स्टेशनला वगैरे फोटो वगैरे काढतायत. दाट झाडी आहे संगमेश्वर साईडला, खूप घनदाट असे जंगल अरण्य आहे तिकडे. आणि तिकडे कुठे बोगदा पण लागला आपल्याला आता. आणि आता रत्नागिरी येते. मित्र त्या डब्यात आहेत ना, तर मी इथे विंडो पकडले आणि बाकी तिकडे ग्रुप बसलाय. ते मध्ये मध्ये भेटायला मदत मला येते तिकडे. चलो रत्नागिरी, रत्नागिरी पूर्ण गाडी खाली होते का तिकडे.
रत्नागिरीला पोहोचलो आपण आणि वाजले किती? अकराला दहा मिनिटं आहेत. इकडे एक ट्रेन आहे, मालगाडी आहे. पब्लिक पूर्ण खाली होणार आता इकडे, सगळे उतरतील बहुतेक. रत्नागिरी उतरलेलं रत्नागिरीत स्टेशन पूर्ण परिसर रत्नागिरीचा फीलच वेगळा एकदम. रत्नागिरीला बहुतेक गाडी खाली झाली आहे. बरेच जण पिकनिकला फिरायला वगैरे येतात या टायमाला, सीझन आहे ना आता. कुरकुरीत काकडी, मजा मजा करत चाललोय आम्ही. कोवळी कोवळी काकडी आहे मस्त, रत्नागिरीची काकडी.
हो.
रत्नागिरी सोडला आणि सुकटांचा वास आला लगेच. इकडे लय मोठं फिश सुकट सुकटचं मार्केट आहे, तिकडे जायचं आहे मला. पूर्ण घनदाट अरण्य एकदम. इकडे आंब्याची झाडं पण आहेत खाली खूप. उंच असा ब्रिज आहे, ब्रिजवरून गाडी चालली. कणकवलीला उतरली बहुतेक लोक, पूर्ण गाडी खाली. नेक्स्ट स्टेशन
कुडाळ.
अच्छा कुडाळनंतर अजून आपल्याला मग एक तास लागेल रे,
पाऊण तास.
पाऊण तास आहे अजून. गाडी लेट झाले, साडेबारा वाजले. एक टी सी आलेत आपले परत चेक करायला. एक जण पोरगा आहे ना, टी सी आले पण तो बाथरूम मध्ये लपला होता आणि तरी पण टी सीने पकडला. तर एक वाजून दहा मिनिटं झालेत आणि आम्ही आता उतरतोय सावंतवाडीला. पॉली बाय झोप काढून उठले. आता जाऊया इथून डायरेक्ट रुपयाच्या घरी, फ्रेश होऊया, नंतर पुढचा प्लॅन बघूया. पहिला प्रवास झालाय मस्त कम्फर्टेबल आणि टीसीने मस्त गंमत केली. <laughs> हा टीसीची भारी जॉब झाला.
ते पुढे सांगू.
हा पुढे सांगू ना, बॅग वगैरे मोबाईल वगैरे मोबाईल वगैरे चेक कर. हा चलो, हा इकडे चला. तेरा वाजून तेरा मिनिटं झालेत. टायमिंग बघ ना, तेरा वाजून तेरा मिनिटं.
त्याचा पण काढ ना व्हिडिओ.
हा ऐकाय, तेरा वाजून तेरा मिनिटं,
इथून काढ मग.
एकदम युनिक टायमाला पोचलो आपण. फोटो काढ इकडे.
तेरा तेरा आणि माझा बर्थडे पण तेरा.
हा तेरा तेरा बर्थडे पण आहे, तेरा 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 को बर्थडे है, <laughs> तेरा तेरा को बर्थडे है और हैप्पी बर्थडे इन एडवांस, तेरा तारीख को ही.
हॅपी बर्थडे.
सावंतवाडी स्टेशन विस्तीर्ण असा पूर्ण परिसर आहे सावंतवाडी. असं बघा मस्त रेल्वे स्टेशनचं नाव आहे इकडे.
स्टेशनवरती मस्त पेंटिंग वगैरे किती मस्त केले. पाठचा बॅकग्राऊंडला मस्त वाटतं ना नाव सावंतवाडी रोड. आम्ही इकडे छान सेल्फी पण काढली. इथला प्लॅन आता पुढचा असणार आहे की आम्हाला जाऊन रुपयाच्या घरी फ्रेश व्हायचं आहे. दुपारचं जेवण करू कुठेतरी बाहेर इकडे. आणि ह्या टायमाला सावंतवाडी स्टेशनवरून कसं दिसतंय बघा परिसर, मस्त वाटतं. रिक्षा स्टँड आहे इकडे, या साईडला गार्डन टाईप केलंय आणि इकडे छान असं मस्त सिम्बॉल आणि स्टेशन सुशोभीकरण झालंय. इकडे वेंगुर्ला मस्त दाखवलं असं छान. बस स्टॉप आहे इकडे आणि एस टी लागले इथे. आता निघाली पण एस टी लागले, जाते की काय? पॉलीला घे, हात कर, हात कर गाड्याला, हात कर. दोन मिनिटासाठी बस पकडली नाही तर गेली असती. सावंतवाडी स्टेशन मधून बस सुटते. ट्रेनच्या टायमावरती अशा बस लागलेल्या असतात ना. सगळी माणसं उतरली ती बसमध्ये बसली, आम्ही पण बसलो लास्टच्या सीटवरती. आणि तीस रुपये तिकीट. इथून कुठे चाललो आपण? स्टँडला ना, Sawantwadi bus stand.
Sawantwadi bus stop.
बोल, सगळ्या गोष्टीचा आनंद घेत चालतोय. गावाकडे गावाकडची फी, गावाकडचं फील आहे. एस टीतले शेवटची हॉट सीट. सावंतवाडी मार्केट. आता हा स्टेश स्टँडच्या इकडे रस्ता. सावंतवाडी फिरण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. मी सेपरेट एक प्लॅन करणार आहे लवकरच बाईक वरती. लालपरी दोडामार्ग, सावंतवाडी दोडामार्ग गाडी. तर आला स्टँड, आपला स्टँड मध्ये आलो आपण. Last stop. कसे जमले तिकडे, चला उतरा.
अरे.
उतरलोय सावंतवाडीला, फायनली पोहोचलोय आम्ही सावंतवाडीत. आणि ट्रेनचा प्रवास मी बघितला, एस टीचा पण प्रवास बघितलात. आता इकडची काही ठिकाण आहेत ते आम्हाला एक्सप्लोर करायचे, फिरायचे, जरा दोन तीन दिवस मस्त रिलॅक्स व्हायचं आहे. आणि मित्राच्या घरी जायचं आहे, काहीतरी खायचं आहे इकडे, कोलगावला जायचं आहे.
कोलगाव, कोलगाव.
इथून रिक्षा पकडायची आहे. रुपयाचं हे नवीन घर आहे आता, त्याचं पहिलं घर कुठं होतं रे? वेंगुर्ला ना, त्याच साईडला कुठेतरी.
हां, बरोबर.
हे त्यांनी नवीन घर बांधलं आता इकडे, ते तुम्हाला बघायला मिळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. आज नाही असं मिळणार.
भरपूर छान आहे आणि खूप मोठं आहे.
हा, आणि खूप एकदम ग्रीन ग्रीन आहे सगळं, बंगलो टाईप आहे, बग-, बगीचा वगैरे.
बंगलो टाईप आणि बगीचा वगैरे.
आणि बऱ्याच दिवसानंतर रुपया सगळं आम्ही भेटलो आता, तर पार्टी तर होईल फुल ना, जल्लोष फुल एकदम.
जल्लोष.
तर पण बघू, तुला सांगू मी हे युट्यूब ह्याच्यामध्ये बिझी झालो ना, सगळेजण एकमेकांच्या क्षेत्रात बिझी झाले ना.
जलसा जलसा. हो, ॲग्री.
तू पण तू पण आता जिम ट्रेनर झालास ना?
मी पण खूप नाही, मी sales manager.
हो, gym trainer, <laughs> gym sales manager, fitness centre.
हां, fitness centre.
Brand दाखव तुझा, ब्रँड दाखव. हां, ब्रँड दाखव. प्रमोशन झाला झाला तुझा.
We fit.
Akkalkot Panaji इथे एस टी आले. कराडच्या मंडळी येतोय आम्ही, भेटणं होईल की नाही माहीत नाही, पण येतोय. हा, कुठं ज्योतीच्या गावी?
हम्म.
गाव कुठला?
ज्योती ढेबेवाडी, नाईकबा मंदिराच्या इथे.
ढेबेवाडी. ढेबेवाडी लोक नायकबा मंदिराच्या जवळ ढेबेवाडी येणार आहे.
नाही आलो आम्ही पुढे, ते बोललो ना ते लोक.
भारी लोकेशन आहे ना,
हा, रात्री तर किती भारी वाटतं.
रात्रीचं मस्त वाटेल. थोडं हिल स्टेशन टाईप आहे. रिक्षा सोडून गेली आम्हाला आणि पूर्ण खाली नारळा खोपडीची झाडं आणि सगळी घरं आहेत मस्त कौलारू इकडे. आणि इथेच कुठेतरी त्याचं घर आहे. हे आहे रुपया भावाचं घर, मस्त एकदम मस्त रस्ता गावाकडचा लाल मातीचा. आणि इथेच आपण आलोय, थांबूया इकडे आज, रिलॅक्स होऊया. भारी घर आहे ना,
हम्म, मागे पण खूप जागा आहे.
मागे पण मस्त हिरवळ आहे एकदम. साहिल तर आमच्या अगोदर झालाय कधीच. आणि गाडी पण आली बघा टायमावर. सगळे जम आलोय आम्ही. डॉट घरी पोहोचेपर्यंत दोन वाजले आम्हाला. आलोय रुपयाच्या घरी, इकडे फ्रेश झालोय. आणि आता आमचा आजचा स्टे आहे तो कुठे झाला आपण?
अरंबोल बीच.
अरंबोल बीचच्या तिकडे झालोय. तो कदाचित सेपरेट व्हिडिओ करेन मी. तर आमचा ह्या व्हिडिओमध्ये प्रवास होता. आता दुपारचा आम्ही कुठेतरी बाहेरच खाऊ. तर रुपयाचं घर आहे इकडे, आम्ही उद्याला थांबणार आहोत, आज नाही. आजच्या आमच्या प्लॅनमध्ये बाहेर थांबायचं आहे. तो सगळेजण फ्रेश झालं आहे.
आणि उद्या रुपयाच्या पप्पांचा बर्थडे आहे.
हां, तर ते पण आहे. नंतर परवाला पक्कूचा बड्डे आहे. तर ते सगळं बॅक टू बॅक असणार आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ प्रवासाचा कसा वाटला, तुमच्या काही आठवणी असतील प्रवासातल्या, त्या ते नक्की तुमच्या जागा झाल्या असतील. बरेच जण गावाला काही जण दर महिन्याला फेरी मारत असतात, पण काही जणांना नसतात मारत. तर त्यांना या व्हिडिओ बघून गावाकडचे स्टेशन हे सगळ्या गोष्टी बघून त्यांना गावची आठवण येते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओ. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see take care, see you, bye.